नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SK EDUCATION MARATHI या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत महाराष्ट्रातील नदी प्रणाली, ज्यामध्ये आपण आज पाहणार आहोत भाग तीन, भीमा नदी. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ.
नमस्कार, चला तर आज एका अशा नदीच्या प्रवासावर निघूया जी केवळ पाणी नाही तर आपल्यासोबत संस्कृती आणि इतिहास घेऊन वाहते. भीमा नदीच्या उगमापासून ते संगमापर्यंतच्या आठशे एकसष्ट किलोमीटरच्या या प्रवासात आपण सोबत असणार आहोत. तर मग काय आहे ही कहाणी? भारतीय द्वीपकल्पावर वाहणाऱ्या या महत्त्वाच्या नदीचं रहस्य काय आहे? ती फक्त एक नदी नाहीये, तर लाखो लोकांसाठी जीवनरेखा आहे आणि एका समृद्ध संस्कृतीचा आरसा आहे. चला तर तिची ही गोष्ट जाणून घेऊया. प्रत्येक महान कथेची एक सुरुवात असते. चला आपण थेट भीमा नदीच्या उगमाच्या त्या पवित्र ठिकाणी जाऊया आणि पाहूया की तिचा हा लांबचा प्रवास नक्की कुठून सुरू होतो. तर भीमा नदीचा उगम होतो पुणे जिल्ह्यातल्या भीमाशंकर येथे. हे ठिकाण सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक प्रसिद्ध ज्योतिर्लिंग आहे. याच पवित्र भूमीतून ही नदी आपला प्रवास सुरू करते. उगमापासून संगमापर्यंत भीमा नदी तब्बल आठशे एकसष्ट किलोमीटरचा लांब पल्ला गाठते. विचार करा, केवढा मोठा प्रवास आहे हा. काही ठिकाणी हा आकडा आठशे साठ किलोमीटर असाही आढळतो, पण यावरून तिच्या भव्यतेची कल्पना नक्कीच येते. आता एक गंमतशीर गोष्ट म्हणजे आपण भीमा नदीला पूर्ववाहिनी नदी म्हणतो, पण नकाशा नीट पाहिला ना की लक्षात येतं की तिचा प्रवाह सरळ पूर्वेकडे नाहीये, तो थोडासा दक्षिणेकडे झुकलेला आहे, म्हणजेच आग्नेय दिशेने वाहतो. ही एक छोटीशी पण महत्त्वाची भौगोलिक माहिती आहे. आता नदीचा प्रवास म्हणजे फक्त पाण्याचा प्रवाह नाही, तर तिच्या आजूबाजूचा भूगोलही खूप महत्त्वाचा असतो. चला तर आता आपण भीमा नदीच्या खोऱ्याचा आणि तिच्या भौगोलिक वैशिष्ट्यांचा आढावा घेऊया. कल्पना करा की भीमा नदी जणू काही दोन मोठ्या डोंगररांगांच्या मधून वाहतीये. तिच्या उत्तरेला आहे हरिश्चंद्र बाळाघाट डोंगररांग आणि दक्षिणेला आहे शंभू महादेव डोंगररांग. आणि ही जी शंभू महादेव रांग आहे ना, ती खूप महत्त्वाची आहे, कारण ती भीमा आणि कृष्णा या दोन मोठ्या नद्यांच्या खोऱ्याला वेगळं करते, म्हणजे जलविभाजकाचं काम करते. महाराष्ट्राच्या नकाशावर जर आपण नजर टाकली तर नदी खोऱ्यांचा क्षेत्रफळाचा विचार केल्यास भीमाचा दुसरा नंबर लागतो. सगळ्यात मोठं खोरं आहे गोदावरीचं आणि त्यानंतर लगेचच भीमाचं. यावरूनच तिचं महत्त्व आपल्या लक्षात येतं. तर मग ही नदी कुठून कुठून वाहते? मुख्यत्वे महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांमधनं. तिचा थोडा भाग तेलंगणातही येतो. आता महाराष्ट्रात ती फक्त पुणे आणि सोलापूर जिल्ह्यांमधून वाहते, पण तिचं खोरं म्हणजे जिथून तिला पाणी मिळतं तो भाग मात्र खूप मोठा आहे. पुणे, सोलापूर, सातारा, अहमदनगर आणि धाराशिव या पाच जिल्ह्यांमध्ये पसरलेला आहे.
चला, आता आपण पुणे जिल्ह्यात एंट्री करूया आणि बघूया की भीमा नदीला कोणकोणत्या प्रमुख उपनद्या येऊन मिळतात. भीमाशंकरमधनं पुढे आल्यावर पिंपळगावजवळ उजव्या बाजूने भामा नदी तिला मिळते. मग थोडं पुढे तळेगावजवळ डाव्या बाजूने वेळ नदी येते आणि मग येतं तुळापूर, एक ऐतिहासिक ठिकाण जिथे इंद्रायणी नदी उजव्या बाजूने भीमेला मिळते. याच इंद्रायणीवर कामशेटजवळ वाळवण नावाचं धरण आहे, हे पण लक्षात ठेवण्यासारखं आहे. आता आपण पुण्यातल्या एका सगळ्यात महत्त्वाच्या नदी संगमाकडे पाहूया. मुळा आणि मुठा या दोन नद्यांचा प्रवास कसा होतो ती समजून घेऊया. मुठा नदीला वरसगाव आणि पानशेत धरणांमधून येणाऱ्या मोसी आणि आंबी नद्या मिळतात. पुढे पुणे शहरात मुळा आणि मुठा एकत्र येतात आणि हा मुळा मुठा नावाचा संयुक्त प्रवाह रांजणगाव येथे भीमा नदीला मिळतो. रांजणगावच्या पुढे गेल्यावर सांगवी धुमाळे नावाच्या ठिकाणी डाव्या बाजूने घोड नदी येते, ज्यावर डिंभे नावाचा प्रकल्प आहे. आणि मग प्रवास अजून पुढे जातो तो थेट नीरा नरसिंगपूरपर्यंत. इथे उजव्या बाजूने नीरा नदी भीमेला मिळते. नीरा नदीवर तर भाटघर, देवधर आणि वीर ही तीन मोठी आणि प्रसिद्ध धरणं आहेत. पुणे जिल्हा पार करून भीमा नदी आता प्रवेश करते सोलापूर जिल्ह्यात आणि इथे तिचं रूप अजूनच भव्य होतं. सोलापूर जिल्ह्यात शिरताच भीमेवर आपल्याला दिसतो महाराष्ट्रातला एक प्रचंड मोठा प्रकल्प, उजनी धरण. आणि या धरणाचा जो जलाशय आहे तो इतका मोठा आहे की त्याला यशवंत सागर असं खास नाव देण्यात आलं आहे. आणि आता आपण त्या ठिकाणी आलो आहोत जे महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आहे, पंढरपूर. इथे भीमा नदी इतकं सुंदर चंद्रकोरीसारखं वळण घेते की तिचं नावच चंद्रभागा पडलं आहे. हे फक्त एक नदीचं वळण नाहीये, तर इथं भक्ती आणि संस्कृतीचा अनोखा संगम पाहायला मिळतो. भीमा नदीच्या प्रवासाच्या जवळजवळ शेवटच्या टप्प्यात तिला डाव्या किनाऱ्यावरून सीना नावाची एक मोठी उपनदी मिळते. ही अहमदनगर जिल्ह्यात उगम पावते आणि कुडळ येथे भीमेत सामील होते. सीना नदीची एक उपनदी आहे वेंचरणा आणि तिचा महत्त्व म्हणजे ती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थान असलेल्या चौंडी गावाजवळून वाहते. शेकडो किलोमीटर्सचा हा प्रवास आता संपत आलाय. भीमा नदी तिच्या अंतिम टप्प्यावर पोचली आहे, जिथे ती एका दुसऱ्या मोठ्या नदीला जाऊन मिळणार आहे. तर महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांतून प्रवास करत भीमा नदी शेवटी कर्नाटकातल्या रायचूर जिल्ह्यात कुरुगुड्डी नावाच्या ठिकाणी कृष्णा नदीला मिळते. या संगमाला निवृत्ती संगम असंही म्हणतात आणि इथेच भीमेचा स्वतंत्र प्रवास पूर्ण होतो. पण इथे खूपच इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, पण महाराष्ट्रात भीमा नदीची लांबी कृष्णा नदीपेक्षा जास्त आहे, तरीही तिला कृष्णेची सगळ्यात मोठी उपनदी म्हणून ओळखलं जातं.
यानंतर आपण पाहणार आहोत भाग चार, तापी नदी. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.